नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नव्या व्हिडीओमध्ये. आज आपण महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प पाहणार आहोत. व्याघ्र प्रकल्प महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. ते कोणकोणते आहेत व कोणकोणत्या जिल्ह्यात आहेत आपण पाहूयात. पहिला आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येतो. चंद्रपूर जिल्हा या ठिकाणी आहे, पाहून घ्या. मित्रांनो, नकाशाद्वारे लक्षात ठेवणे सोपे जाते, त्यामुळे नकाशा बघून घ्या. दुसरा आहे मेळघाट व्याघ्र प्रकल्प, अमरावती. अमरावती जिल्हा या ठिकाणी येतो, पाहून घ्या. तिसरा आहे पेंच व्याघ्र प्रकल्प, नागपूर. नागपूर जिल्हा या ठिकाणी येतो. चौथा आहे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, ते 3 जिल्ह्यांच्या बाउंड्रीवर येतो, ते म्हणजे रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी. पाचवा आहे नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प, गोंदिया. गोंदिया जिल्हा या ठिकाणी येतो, लक्षात ठेवा. आणि शेवटचा आहे बोर व्याघ्र प्रकल्प, वर्धा. वर्धा जिल्हा या ठिकाणी येतो, अमरावती आणि नागपूरच्या मध्ये, लक्षात ठेवा. मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील 6 व्याघ्र प्रकल्प. कमेंटमध्ये सांगा महाराष्ट्राची व्याघ्र राजधानी कोणती आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ मिळत राहतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.